नमस्कार, Pallavi's Kitchen and vlogsमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे वटपौर्णिमा, त्यानिमित्त मी वटपौर्णिमेच्या पूजेचा ब्लॉग शूट करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे हे आम्ही वडाचं झाड कुंडीत लावलेलं आहे. ते सर्वात अगोदर मी इथे पाटावर ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर पाटाच्या अवतीभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे. हे झाड जवळपास चौदा ते पंधरा वर्षापासून आहे आमच्याकडे. वटपौर्णिमेची पूजा ही आम्ही दरवर्षी घरीच करत असतो. चौदा ते पंधरा वर्षापासून आम्ही ह्या वडाची पूजा करत आहोत. तुम्हीसुद्धा नर्सरीतून असं एखादं वडाचं झाड आणा, ते कुंडीत लावा आणि त्याची वर्षानुवर्ष पूजा करा. नंतर ते मोठं झाल्यानंतर तुम्ही एखाद्या जागी ते, ते वडाचं झाड तुम्ही लावून देऊ शकतात. त्यानंतर दुसरं एखादं वडाचं झाड आणून आपण त्याची पूजा करायची. यामुळे आपली घरी पूजाही व्यवस्थित होते, छान आरामशीर पूजा होते, गर्दीत न जाता आपली घरच्या घरी पूजा होऊ शकते. बऱ्याच बायका काय करतात, वडाची फांदी तोडून आणतात, ती कुंडीत खोचतात आणि त्याची पूजा करतात. नंतर काय होतं, ती वडाची फांदी सुकून जाते, ती काही लागत नाही आणि मग एका दिवसासाठी आपण झाडांचं नुकसान करतो, पर्यावरणाचं नुकसान. या पद्धतीने वडाचं झाड लावून आपण घरी अशी पूजा करू शकतो, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि गर्दीत. तुम इथे तुम्ही बघू शकतात, इथे पूजेचं मी सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. बघा ही इकडे गाय, ही रोज गेट समोर येते, तोंडाने गेट वाजवते, तसंच तोंडाने बाहेरची कडीसुद्धा उघडते गेटची, आणि पोळी खाल्ली की आपोआप शांततेने निघून जाते. चला आता लगेच मी पूजेला सुरुवात करते. आता अगोदर इथे मी सर्वात आधी दिवा लावून घेतलेला आहे वडाच्या झाडाजवळ. त्यानंतर वडाला पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर दूध घालते. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा वडाला पाणी घालून घेणार आहे. मला वाटतं पूजा कशी करायची, काय करायची हे जास्त काही सांगण्याची गरज नाही, कारण सर्वच बायकांना माहिती असते पूजा कशी करायची ते.
घरी खूप छान शांततेत अशी पूजा होते. त्यानंतर वडाच्या झाडाला मी अष्टगंध वगैरे लावून घेते, हळदी कुंकू.
त्यामुळे मी इथे काही जास्त सांगत बसत नाही. इथे मी हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आमच्या वडाच्या झाडात छान तुळशीचं रोपसुद्धा आलेलं आहे. तुम्ही जर माझ्या Pallavi's Kitchen and vlog ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर ब्लाऊज पीस, आंबा असं ओटीचं सामान मी तिथे ठेवून दिलेलं आहे. ऊनही खूप झालेलं होतं.
चला, इथे माझी पूजा करून झालेली आहे. आता पौर्णिमा आहे, त्यामुळे मला इथे पौर्णिमेचा कलश मांडायचा आहे. दर पौर्णिमेला मी इथे कलश मांडत असते. त्यानंतर त्यानंतर रोजची नित्यसेवा राहिलेली आहे. चला आता अगोदर आपण पौर्णिमेचा कलश मांडून घेऊया, त्यानंतर मी नित्यसेवेला सुरुवात करणार आहे. इथे सर्वात अगोदर मी अगोदर आहे जो कलश मांडलेला होता तो काढून घेते. हे पाणी झाडांना टाकून देणार आहे. तसंच हे तांदूळ आहे, हे बाहेर चिमणींना टाकणार आहे. त्यानंतर यावर मी आता दुसरा कलश मांडणार आहे. इथे मी तांब्या वगैरे सर्व घासून घेतलेला आहे. आंब्याची पानं आणलेली आहेत.
ज्या पौर्णिमेला आपण कलश मांडलेला आहे त्याच्या पुढच्या पौर्णिमेला आपण तो कलश बदलायचा आहे, म्हणजे त्यातलं पाणी बदलून घ्यायचं आहे. त्यानंतर कलश घासून आपल्याला नवीन कलश मांडायचा आहे. ते नारळ आहे ते तुम्ही फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकतात किंवा विसर्जनही करू करू शकतात. एखाद्या वेळेस तुम्हाला आठवण नसली नारळ आणायची तर तुम्ही ते नारळही पुन्हा कलशावर ठेवून ठेवू शकतात. आता इथे माझं कलश पूजन झालेलं आहे. त्यानंतर मी इथे नित्यसेवेला सुरुवात करत आहे. नित्यसेवा करत असताना मी इथे गुरुचरित्राचे दोन अध्याय वाचते, चौदावा आणि अठरावा. त्यानंतर स्वामीचरित्राचे तीन अध्याय, त्यानंतर स्वामींची जपमाळ करत असते.
त्यानंतर इथे गॅसओट्यावर खूप पसारा झालेला होता. आता मी तो पसारा आवरून घेते. त्यानंतर मग आमचा उपवास होता, मग मी उपवासासाठी साबुदाण्याची उसळ बनवणार होती. तर गॅसओटा साफ झाल्यानंतर मी आता पटकन साबुदाण्याची उसळ बनवून घेते आणि मग फराळाचं करून घेऊ. भूक लागलेली होती पट.
तर मग मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.